आज सकाळी सकाळी सानू कबुतरांना गहू टाकत होती खाण्यासाठी आणि मी व्हिडिओ काढतीये बघितलं की तिला यायचंच असतं व्हिडिओमध्ये.
आज आमच्या दारासमोर कबूतर आता.
प्रत्येक व्हिडिओमध्ये तिला काहीतरी बोलायचंच असतं. हा का? आणि मग काय झालं?
मी त्याला मी दाणं टाकलं.
आम्ही दाणं टाकलो आणि ते उडून गेलं, खात राहिलं.
नाही गेलं, ते इथं खात राहिलं.
हा.
हॅलो कबूतर.
आणि या व्लॉगमधली एक क्लिप आहे ना, ती मी शॉर्ट्सला अपलोड केली होती आणि मला आहे ना
हा खरंच कबूतर आहे का?
हा ठेवलं.
यूट्यूबची स्ट्राईकसाठी म्हणजे मला डायरेक्ट warning आली.
थांबा, जास्त मोठं व्हायला घेतलं.
ती का आली मला कळेनाच.
हे बघा, हे घेतलं. आता हा कांदा घेतला, हा आपण ठेवला. हा आता वरतून पकडून ठेवायचा. इकडं रूट्स, रोप,
काय आहे ते? ते काय वाईट?
रोड, रोप,
रोप.
रोप खाली असे असे वाकडे तिकडे होतात तिथे.
रोप नाही बोलत त्याला, रूट्स बोलतात बाळा.
रूट्स आणि रोप एकच असतं मम्मा.
तुझ्या टीचरला भेटायला यायला लागणार आहे.
इंग्लिश टीचर आम्हाला नाही माहिती, ते शिकवतच नाही. अशी मी लावते आता अख्खी गल्ली.
हे बघा किती लावले, तीन चार पाच, पाच झाले.
एक दोन तीन चार.
मग मी पिहूला घ्यायला गेले. पिहूची आजी पिहूला घेऊन काकीकडे गेली होती तिच्या. मग तिकडे तिचा टाइमपास चालला होता. मग ती खेळल्यानंतर मी तिला परत घरी घेऊन गेले. तिला काय घरी यायचं नव्हतं, कारण तिला खूप माणसं लागतात मस्ती करण्यासाठी.
ती पण काहीतरी लावतात.
ए, उभी राहा, उभी राहा, ती उभी राहिली, आम्ही नाही पळाली, हालती किती काय नाही पळायची.
अरे दिवाणी. तिला सारखाच वाटतं वॉकरमध्ये उभी आहे. दुसऱ्या दिवशी घरी पित्र होती म्हणून पित्राच्या भाज्यांची पण तयारी करायची होती. आळूच्या वड्या वगैरे लावायच्या होत्या. भरपूर तयारी बाकी होती, पण मॅडमला काय घरी यायचं नव्हतं. मेन गोष्ट तर तुम्हाला सांगायचीच राहिली. यूट्यूबकडून मला warning आली होती, कारण मगाशी सानू कांदे लावत होती ना, तेव्हा एक क्लिप होती तिथं, ती मी डिलीट केली आहे, की सानूच्या हातामध्ये विळा होता आणि सानू असं थोडंसं नाही का खणत होती, त्याच्यामुळं की ते लहान मुलांना त्याच्याने काही हार्म व्हायला नको, त्याच्यामुळं मला ती warning आली होती. आणि मला हे यूट्यूबच्या गाईडलाईन्स माहीतच नव्हत्या. आणि दुसऱ्या दिवशी पित्र असल्यामुळे आज माझा पूर्ण वेळ कामातच गेला. तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.